नमस्कार, आज आपण बघणार आहोत कैरीचं पन्हं. तर सुरू करूया व्हिडिओला. साहित्य: उकडलेली कैरी, बर्फ, पिठी साखर, वेलची पूड, आवश्यकतेनुसार पाणी. आणि आता आपण कृती सुरू करूया. सगळ्यात पहिले आपण ही उकडलेली कैरी या ह्या पूर्ण पूर्णाच्या चाळणीवर मी काढून घेते आणि हाताने सगळा पहिला त्याचा गर मी काढून घेणार आहे. आता हा गर आपण एका फुलपात्राच्या साहाय्याने सगळा ग गर याच्यातून स्ट्रेन करून घेऊया. पाहू शकता सगळ्या कैऱ्यांचा गर आपण काढून घेतलाय. आता याच्यामध्ये याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पिठी साखर घालूया. इथे मी छोट्या दोन वाट्या साखरेच्या पिठी साखर करून घेतली आहे. ही कैरी थोडी आंबट आहे, त्याच्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. ही कैरी थोडी जास्त आंबट असल्यामुळे मी जास्त पिठी साखर घेतली आहे. ही पिठी साखर याच्यामध्ये मिक्स केली. आता आपण यात घालूया वेलची पूड.
ती पण आपण हे करून घेऊया. आता हे पन्हं आम्ही लगेच पिणार आहोत, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पाणी मिक्स करणार आहे. जर तुम्हाला हे लगेच प्यायचं नसेल तर तुम्ही असाच हा तयार केलेला जो गर आहे तो एका काचेच्या बरणीत भरून ठेवू शकता आणि हवं तेव्हा ग्लासामध्ये दोन चमचे हा गर, आईस क्यूब आणि पाणी मिक्स करून हवं तेव्हा पिऊ शकता. तर मी ल-, आम्ही लगेच पिणार आहोत, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पाणी मिक्स करते. पाणी आवश्यकतेनुसार घाला. कन्सिस्टन्सी तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करा. हो देणार ना सरबत, दोन मिनिट हा. मल्हार सुद्धा इथे आलेला आहे आणि तो मला म्हणतो आई मला सरबत दे. तर बाबड्या हा सरबत हे पन्हं आहे, कैरीचं पन्हं. आता आपण हे पन्हं सर्व करूया. ग्लासामध्ये आईस क्यूब आणि हे पन्हं. हो देणार. तयार आहे आपलं थंडगार कैरीचं पन्हं. धर मल्हार घे, एकच ग्लास घे बर का, एकच घे, एकच. पिऊन सांग कसं झालंय. कसं झालंय, कसं आहे?
Ten.